बॉम्ब ब्लास्टसारख्या प्रचंड कडकडाटाने कोयना वसाहत मलकापूर जखिनवाडी परिसर हादरला. बॉम्बस्फोटासारखा झाला आवाज. वीज पडल्याने बिल्डिंगचा टेरेस ढासळला. डीपीतून पडल्या ठिणग्या, टीव्हीही जळाला. उन्हात वीज कोसळण्याचा हा पहिलाच प्रकार. ना वादळी वारे ना पाऊस, तरीही कोयना वसाहतमध्ये प्रचंड कडकडाट करत एका बिल्डिंगवर वीज कोसळली. शुक्रवारी सायंकाळी 5च्या दरम्यान हा प्रकार घडला. वीज कोसळल्यामुळे बिल्डिंगचा टेरेस ढासळला. दरम्यान खाली कोणीही नसल्याने मोठा अनर्थ टळला. ही वीज कोसळल्याने बॉम्बस्फोटासारखा प्रचंड आवाज झाल्याने कोयना वसाहत जखिनवाडी मलकापूर परिसर हादरला. कोयना वसाहतमधील एका बिल्डिंगवर ही वीज प्रचंड कडकडाट करत कोसळली. यामुळे या बिल्डिंगचा टेरेस ढासळला. मोठा आवाज झाल्याने लोक घरातून बाहेर आले. यावेळी वीज पडल्याचे लक्षात आले. दरम्यान वीज पडल्याने कोयना वसाहतमधील डीपीतून ठिणग्या पडल्याने डीपीच्या जवळ असलेल्या गवताने पेट घेतला. मात्र परिसरातील महिलांनी पेटलेल्या गवतावर तात्काळ पाणी टाकून आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र पाऊस तसेच वादळवारे नसतानाही भर उन्हात वीज कोसळल्याचा हा पहिलाच प्रकार असून बॉम्बस्फोटासारखा प्रचंड आवाज झाल्याने या प्रकाराबाबत परिसरात चर्चा सुरू होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.